तर मित्रांनो नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण, चहा वगैरे घेतला का? आता वाजलेत म्हणजे चहाचा तर टाईम राहिलाच नाही आहे, तरी पण म्हणते मी, कारण तुम्ही दिवस मावळता तरी चहा घेतला असेल ना 5-6च्या दरम्यान, म्हणून विचारते तुम्हाला. तर मी आत्ता जस्ट जेवण केलं आहे. बघा इकडं डब्बा, म्हणजे दुपारचाच डब्बा खाल्ला आहे मी, कारण एक चपाती उरली होती, भूक नव्हती एवढी. चहा बनवला थोडा आधी, नंतर एक चपाती खाल्ली आणि म्हणलं मला बनवायची होती खिचडी, पण पाणीच नाही हो. मला इथं पाण्याचा लईच ताप आहे. एवढ्या मोठ्या भंगार, म्हणजे सॉरी भंगार नाही, चांगली रूम आहे, पण एवढ्या मोठ्या रूममध्ये मला पाणीच नाही पिण्यासाठी. पाणी विकत आणावं लागते आणि सांडायचं पण पाण्याचा लई ताप आहे, 4-4 दिवस पाणी येत नाही. त्यामुळे स्वयंपाक केला नाही. सकाळची होती ते चपाती खाल्ली मी एक, आणि भाजी होती थोडी मेथीची. आता सकाळी आहे थोडं पाणी आहे म्हणलं सकाळच्याला, उद्या ड्युटीवर जावं लागते, पाणी आणाय टाईम भेटत नाही, कामावर आले की थकून जाते, त्यामुळे कुठं पळूच वाटत नाही. आता बरंच सामान संपलं आहे आणि माझ्या चेहऱ्यावर हे बघा हे काळं काळं दिसतंय ना तुम्हाला, जरा म्हणजे क्लिअरिटी चांगली, त्यामुळं चेहऱ्यावरचं वांग दिसा नाही, वांग आले माझ्या चेहऱ्यावर. तर वांगासाठी काय वापरावं मला कळना झालं आहे. माझा चेहरा खराब व्हायला. आता माझं वय 27 म्हणजे 27 रनिंग चालू आहे मला. तर मला वाटते बाईचं वय 30च्या आणि 25च्या मधात गेलं तर बाईच्या चेहऱ्यावर वांग येतं आहे, ही मात्र 100% खरं आहे बरं का. कारण लय जणाला तेवढं वय झालं की वांग आल्याशिवाय राहत नाही. वांग ही चीज अशी एखाद्याचं आलं तर कमी होते किंवा जाते, आणि एखाद्याचं आलं तर ते कधीच जात नाही, तसंच राहते कायमचं. चेहरा एकदम खराब दिसते. आता मला ह्या वांगाचं टेन्शन आलं आहे, वांग येईल चेहऱ्यावर लईच. एक तर मी काळी सावळी आहे पहिलीच दिसायला, आणि त्यातून माझा चेहरा आता जास्तच काळा होते काही की असं वाटायला मला. तर असं आता तिची इच्छा काय करायची चेहऱ्याला, ती दिले देवाची देणगी आहे, आता ती आपल्या हातात तर नाही. आपण पिंपल्स घालू शकतो, मला वाटते ती सांगते बरं का मी, आपण पिंपल्स घालू शकतो किंवा काळे डाग घालू शकतो चेहऱ्यावर, चेहरा फ्रेश करू शकतो आपण, धुवू शकतो, पण वांगासाठी मात्र पर्याय नाही. आणि हो वांग जाते, पण कोणाकोणाचं जाते वांग, जे घरात बसणाऱ्या बायका असतात, ज्यांना काम नसते, सुख समाधान असते, त्यांचं वांग त्या क्रीमनं जाते. पण असं म्हणजे माझ्यासारख्या तर तक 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 महाग असणाऱ्या बाईचं तर वांग जाणारच नाही, मला असं 100% खात्री आहे बघा. चला हे आपला झाला वांगाचा विषय. तर आता मी कास दिवसभर व्हिडिओ अपलोड केला नाही, कारण वेळ नव्हता आणि ड्युटीवर माझे भरपूर कंप्लेंट गेल्यात मोबाईलच्या, व्हिडिओ बनवणं, हे करणं ते करणं, त्यामुळे आज म्हणलं व्हिडिओज बनवणं नको, बोर होईल तर थोडं सिरियल बघत बसले, म्हणजे पिक्चर बघत बसले मी मोबाईलमध्ये, आशिक, राजा हिंदुस्तानी, मेला वगैरे वगैरे हे पिक्चर बघत बसले. चला म्हणलं काहीतरी टाईमपास, पण फोनवर बोलणं नो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ पण नाही बनवले, तिथं बनवले ते काही चला चुकीनं बनवले ते डिलीट करून टाकायचे मला, सहजवधी सरांनी कोणी बघितलं तर मला लय रागवणार ते. तर आता जेवण वगैरे झालं होतं, म्हणलं चला एक व्हिडिओ बनवावा, कारण आपल्याला यूट्यूबला ॲक्टिव्ह राहणे गरजेचं असतं ना.
तर भाऊ आणि बहिणींनो, माझी सध्या खूप बेजारी चालली आहे. तर रूमला 4200 भाडं आहे माझ्या. एवढं भाडं भरायचं, पेमेंट पण मला कमी आहे. तर तेवढ्या पेमेंटमध्ये मी काय काय परवडायचं मला सांगा. एवढं भाडं भरून रूम भेटना झाली. कसं भेटना? मी एकटी आहे म्हणून रूम भेटना झाली मला. आता ही रूम कशी तरी घेतली मी आणि ह्याचं सध्या ॲग्रीमेंट करायला सांगितले. आता पुढच्या महिन्यात काय म्हणतात काय माहिती. 19 तारखेचा महिना आहे, आता महिना पण जवळ आला आहे. लगेच दुसरे 4200 जमा करून ठेवावं लागतात मला. लय अवघड आहे हो जीवन जगणं, म्हणजे लय बेकार आहे. माणूस म्हणतं एक पोट भरायचं सोपं आहे, पण एकच पोट भरायचं लय अवघड आहे, लय बेकार आहे. माझ्या तर ही टेन्शन विचार करू करू डोळे ही जड पडले. तर आता मी साडी वगैरे घातली होती, म्हणलं तिकडून आले तर टाईम भेटत नाही ना म्हणलं. आणि ह्या टायमाला म्हणजे संध्याकाळी व्हिडिओ चांगले निघत नाही आणि माझा मोबाईल पहिलाच ब्लर झाला आहे. आता वर्ष होऊन गेलं आहे मोबाईलला माझ्या, वर्ष ते म्हणजे 12-13 महिने झाले मोबाईल घेऊन, त्यामुळे व्हिडिओ माझा सॉरी मोबाईल माझा ब्लर झाला आहे. पण एवढा वर्ष वापरावं म्हणलं, आता आपल्याकडं काय पैसा पाणी चांगला साचला की मग पुन्हा घ्यावं एखादा मोबाईल, हे आपलं पोराबाळांना बघायला देऊन टाकावं म्हणलं, आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठीच घ्यायचं आहे. तरी बी मी काढते व्हिडिओ, कारण आपलं चॅनेल चालना झाले, व्ह्यू येईना झाले. तर आता हे कसं काढायचं म्हणून काढायचे व्हिडिओ, चॅनेल बंद नाही पडलं पाहिजे ना माझं. का तसं करायला ते यूट्यूबवाले सगळ्यांचे व्हिडिओ चालायला लागलेत, माझेच का चालना झालेत काय माहिती. माझं पहिलं तर चॅनल रिजेक्ट केलं होतं, परत मी हातापाया पडून त्या चॅनलला 1000 रुपये खर्च केला आणि खर्च करून माझं चॅनल व्यवस्थित करून घेतलं. आणि आता व्यवस्थित केलं तर व्ह्यू येईना झाले, तर 1000 रुपये खर्च झाला, भरपूर काही कुठं ना झाला. ते चॅनल वापस करायला मला रिजेक्ट करून टाकलं होतं. मी झटले नसते तर आता मी तुम्हाला ह्या चॅनलवर दिसले बी नसते. ज्या चॅनलवर मी शून्यातून सुरुवात करायला मी तिथंच तुम्हाला बघायला भेटले असते. पण चला, मी प्रयत्न करायला जाऊ द्या, आपण एवढं मेहनत करून इथवर आलो, चला 200-300 का होईना, जसं होईन तसं होईन. अगर नका का होईना, रोज एक बी वाढला किंवा 2-3 दिवसाला एक एक वाढले तरी आपल्याला बाद झाले, म्हणून आपण करत चाललो. आता ह्याच्यात वेळ भरपूर जाणार. इंस्टाग्राम सणसणा सणा सणा पळायला लागले, पण यूट्यूब मात्र माझं का हार्ड चालायले काय माहिती. तर चॅनेलवरती कोणी नवीन असताल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि एक दादा आहे तर त्यांनी मला इंस्टाग्रामला, काय नाव आहे त्यांचं, माझं नाव लक्षात नाही, बट नाव त्यांचं काय बाबा, सॉरी मग नाव तर नाही, पण त्यांनी खूप छान छान कमेंट केल्यात मला. तर दादा thank you, thank you so much. तुम्हाला इग्नोर वगैरे काय करत नाही, मी तुमच्या कमेंट वाचत असते, कमेंट बघत असते. तर तुम्ही छान कमेंट केल्यात मला इन्स्टाला, पण असाच सपोर्ट राहू द्या, नाराज होऊ नका रिप्लाय केला नाही म्हणून. तुम्हाला माहिती आहे का, 12 घंटे ड्युटी करते आणि रिप्लाय केला ना तर माणसाचा समोरच्या गैरसमज होतो किंवा काही पण, म्हणजे माझ्यासोबत काही बायकांनी धोका केलेला आहे आणि मी नवीन व्यक्तीला नाही बोलत जास्त. तर सो प्लीज तुम्ही माझे फॅन आहेत, तर तुम्ही मला सपोर्ट करा. आणि हो, माझं पण लक्ष असतं तुमच्या कमेंटकडे, तुमच्या बोलण्याकडे. तर हा माझा तुम्हाला रिप्लाय. तुम्ही अशाच छान छान कमेंट करा, कारण तुम्ही छान कमेंट केली तर समोरची व्यक्ती पण छान कमेंट करणार, छान बोलणार. ठीक आहे, तर thank you so much. तर चला, तुम्ही काय बनवले जेवायला कमेंट करून कळवा, नक्की कळवा. कोण कोण झोपायच्या तयारीत आहे नक्की कळवा. तर आता म्हणत असताल ह्या टायमाला केस मोकळे का सोडलेत, तर माझे केस ना म्हणजे लई केस होते मला, आता एवढेच केस राहिलेत. एका बाईनं म्हणजे नवऱ्याच्या इकडं राहत होते तेव्हा केस कापले, खालीवरी करून टाकले, you cut एवढा बिघडून टाकला ना, तेव्हापासून केसाची वाढ खुतली. वेणी घातली ना, छोटी वेणी ती, मग मला असं झोपता येत नाही, वेणी खाली गुंतती मानाला, त्यामुळे मी रोज केस मोकळे सोडून झोपत असते. आणि आता इकडं आल्यापासून म्हणजे नाईटला ड्रेसच असते, हेच ड्रेस असते अंगावर घालायला, ही एक दुसरा एक. तर साडी घालत नाही, साडी खराब होती निघते तर पाणी नाही. आणि साडी म्हणजे चिखल कंटिन्यू पाऊस चालू इकडं, चिखलानं साडी खराब होती, त्यामुळं घालू पण वाटत नाही ना. त्यामुळं आता हे बघा रेग्युलर असा ड्रेस असतो. हे बघा एवढी चटई आहे, तिकडं एक गोधडं आहे उशाला, या आईने शाल पांघराय दिली होती. एवढा माझा संसार आहे. तिकडं माझे कपडे अडकले तर कामावरचे, ड्युटीवरचे. आणि माझा राडा पडला आहे, कचरा कचरा टाकला नाही, काही नाही. आता उद्या टाकते नेऊन ते. आणि तिकडं बघू शकता त्या बॅगवर भारा पडला आहे साड्यांचा धुवायचा, पाणीच नाही त्यामुळं काहीच केलं नाही मी. जाऊ द्या, माझा काही तुम्हाला व्हिडिओ आवडना झालेत, माझा कंटेंट पण चांगला नाही त्यामुळं तुम्हाला आवडना, पण तरी पण मी टाकते, बघा या न बघा, जाऊ द्या तुमची इच्छा. आता एवढे 6000 7000 सबस्क्राईब होत आले तरी माझे व्हिडिओ म्हणजे 7000 रोज रोज 2 बी हजार व्ह्यू आले तरी मला चांगलं वाटलं असतं. पण माझ्या चॅनलला किती व्ह्यू येईलेत व्हिडिओला की 200 300. मला असं असं टेन्शन येले ना, टेन्शन येले मला. माझी एवढी मेहनत करून काय उपयोग आहे माझा, काय फायदा आहे माझा? का मला तुम्ही सपोर्ट करणार यार? काय मी तुमचं वाईट केलं आहे असं? मला आशा होती काहीतरी यूट्यूबचा पैसा येईल म्हणून, मी काहीतरी करल म्हणून. दोन लेकरांसाठी मी इतकं करत आले आणि मला ही का अशी वेळ आली माझी? माझं चॅनल विकत सुद्धा मागितले 10,000ला तरी मी देईना झाले. एवढी मेहनत वाया जाऊ देऊ नका भावा बहिणींनो, प्लीज माझे व्हिडिओ बघा. काही बी असू द्या, माझं गरीब आहे म्हणून मला मदत करा. माझी मदत म्हणजे तुमचा एक सबस्क्राईब आणि तुमचा एक व्ह्यू मला महत्त्वाचा आहे आणि शेअर लाईक पण महत्त्वाचं आहे. तर वेळ असल्यावर नक्की माझा व्हिडिओ बघत जावा. मी काय करायले काय नाही हेच तुम्हाला दाखवते. पण आता मला स्वयंपाक ही करताना व्हिडिओ आता ते म्हणजे लेकरं पण सारखं सारखं येत नाहीत, कटाळा करतात, बनवत नाही, त्यांना कधी कधी व्यवस्थित धरता येत नाही मोबाईल, आजूबाजूचे मुलं आणि शहाणे माणसं तर कंटिन्यू इथं सगळे लोक करून खाणारे, कोण आपल्याला येणारे आपली मदत करायला असली व्हिडिओ बनवाय, कोणाला नाद बी नाही तसला, इथं मीच बनवते व्हिडिओ तेवढे. त्यामुळं आता मला काही दाखवता येत नाही, म्हणून मी तोंडानं सांगते की बुवा मी आज हे केलं, मी ते केलं. आणि राहिला विषय पोरांचा, पोरं बी गावाकडं आहेत, मला म्हणजे त्यांच्याविषयी मी आता त्यांना काय त्यांची आवड निवड दाखवता येत नाही. मी तोंडाने सांगू शकते पण दाखवता येत नाही ना. आता माझ्या अनुष्काला मेथीची भाजी खूप आवडते. मी तिथं असते तर मम्मी मेथीची भाजी कर, शेपाची भाजी कर, या दोन भाज्या तिला लय आवडतात. तशी त्यांची आवड निवड मला दाखवता येत नाही. पण मी आता इथं जॉबला आहे तोपर्यंत आहे. गावी गेल्यावर गावाकडचे मस्त मस्त रानातले हे व्हिडिओ नक्कीच तुम्हाला दाखवेन. आई गं, लय मान दुखायली. मानाला झेंडू बाम लावावं लागते काय की, लय मान दुखती. तुझ पे सनम मेरी जान सा, तूने ऐसा दर्द दिया है मुश्किल है बतलाना, तूने ऐसा हाल किया है तूने भी न जाना. जीना नहीं जीना तन्हा अकेले वल्ला वल्ला, दिल है मेरा तेरे सीने में, दिल है मेरा तेरे सीने में, ये क्या गजब यार है, सजना यही प्यार है, ओ सजना यही प्यार है. तर मी आता गाणं गायलंय. गाणं कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. जमतं का नाही म्हणायला, येडं वाकडं म्हणलंय, कारण मला गाणे म्हणायची पण खूप आवड आहे. त्यामुळे चला म्हणलं आता एक गाणं म्हणावं म्हणून गाणं पण गायलं. चला तुम्हाला बोलत बोलत. आता तुम्हीच माझे सोशल मीडियाचे चाहते माझं गाणं ऐकणार, दुसरं कोण ऐकणार आहे? तर भूतावानी एकटीच आहे मी घरात बघा. मानाला झेंडू बाम लावते थोडा, मान लागली दुखायला माझी. काय करावं या मानाचं काही कळा नाही मला. सकाळा लवकर उठावं लागन, स्वयंपाक बनवावं लागन, पाणी तर नाही, कपडे धुवायला नाही, आंघोळीला नाही, काय नाही. कसं बसं उद्या ॲडजस्ट करून जावं लागेल. ही रूम बदलावीच लागेल मला. देव परीक्षा घ्यायला आहे सध्या माझी. असो, घेऊ द्या परीक्षा माझी. कसं आहे, माणूस परीक्षा घेतल्याशिवाय सक्सेस होत नाही आयुष्यामध्ये. जेवढं स्ट्रगल करता आणि जेवढं काटेवर पाय देत चालता आणि तेवढं भविष्यात पुढं काही चांगलं असेल. आणि एखाद्या माणसाची जिंदगी शेवटपर्यंत ही तशीच जाते, त्याच्या महागली समसमच हटत नाही. काय माहिती आता माझ्या नशिबात काय लिहिलंय, समसम हटती का अशीच राहती काय माहिती.
आता लावला झेंडू बॉम्ब. आता झेंडू बॉम्बनं चांगली झोप येईन मला. माझी अनुष्का असती तर ही सगळं दाबलं असतं. लेकरं माझी लई माया करतात माझी. काय करावं, बदनसीबी, नशीबच खराब आहे आपलं. आपले मजबुरीनं आपण त्यांना आणू शकत नाही सोबत. मलाच नाही जास्त दिवस राहायचं. एखादा लाख रुपये जमा झाले की आपलं आपल्या गावाकडंच करून खाल्लेलं बरं आहे. तर चला भावा बहिणींनो, करा आराम आता तुम्ही पण, मी पण आराम करते. 10 वाजले, डोळ्यात झोप घुसली माझ्या आता. भेटूयात आपण सकाळी. तर चला, काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. माणसाचा जन्म एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. चला, गुड नाईट.